परभणी घटनेच्या निषेधार्थ तिसगाव कडकडीत बंद, मूक मोर्चा काढून नोंदवला निषेध. परभणी शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर असलेल्या संविधानाच्या प्रतिकृतीची एका अज्ञात समाजकंटकानं तोडफोड करून विटंबना केल्याच्या निषेधार्थ देशात, महाराष्ट्रात, राज्यात ठिकठिकाणी सदर घटनेचे पडसाद उमटलेले दिसून येत आहेत. या घटनेनं आंबेडकरी समाजात रोष पाहायला मिळत आहे. सदरील घटनेचे पडसाद जिल्ह्यातील तिसगाव शहरात उमटले असून शहर बंदची हाक देण्यात आली आहे. यावेळी कडकडीत बंद पाळून मूक मोर्चा काढण्यात आला. मोर्चा शेवगाव रोड चौक येथून काढण्यात आला. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा आणि संविधानाची प्रतिमा हातात घेऊन युवक सामील झालेले दिसून आले. वृद्धेश्वर चौक इथं निषेध सभा घेण्यात आली. ही घटना दुर्दैवी असून निंदनीय आहे. या घटनेतील आरोपींना कडक शासन करावा अशी मागणी सर्वांच्या वतीनं मनसूरभाई शेख यांनी केली. प्रसंगी इलियास शेख, अरुण रायकर, भाऊसाहेब शेलार, सुभाष खंडागळे, प्रदीप ससाणे, अंबादास शिंदे, विक्रम ससाणे, डॉक्टर काशीनाथ ससाणे, जफर शेख, बिस्मिल्ला पठाण, शबाना शेख, भारत गारुडकर, रफिक शेख, अकबर शेख, मोहन भोसले आदींनी आपल्या भावना व्यक्त केल्या. या बंदचं आवाहन दीप खंडागळे, भैया साळवे, अक्षय साळवे, सचिन खंडागळे, सुनील उमाप, अनिल पठाण, सतीश ठोकळ, पप्पू नरवडे, नितीन खंडागळे, भाऊसाहेब मिरपगार, जहांगीर शेख, रॉयल शिंदे, दिलीप पाथरे, सुनील ससाणे, विकी कटारे, आकाश साळवे, मतीन डफेदार, किशोर खंडागळे, आकाश जाधव यांच्यासह असंख्य सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी अहिल्यानगरवरून प्रतिनिधी सागर साळवे, अहिल्यानगर.
घटनेचे शिल्पकार भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेबजी आंबेडकर, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, या भारताला मिसाईलची ओळख देणारे डॉक्टर कलाम साहेब, क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, अण्णाभाऊ साठे या तमाम महामानवांना त्रिवार अभिवादन करून आजच्या या निषेध सभेला
हे परभणी जिल्ह्यामध्ये भारतीय संविधानाची प्रतिकृतीची विटंबना केली आहे, त्याच्या निषेध सभेसाठी इथे सगळे एकत्रित आलो आहोत.
आता विषय फक्त संविधानाच्या विटंबनेचा आहे, त्यामुळं संविधानावर बोलावं लागणार. तर भारतीय संविधान हे 18 पगड जाती 12 बलुत्यांना न्याय देणारा आहे आणि संविधानाचा अपमान म्हणजे हा 18 पगड जाती आणि 12 बलुत्यांचा अपमान केल्यासारखं होतं. बरं, याच्यात एक गोष्ट नेहमी होते, जर कुठं बाबासाहेबांच्या पुतळ्याची विटंबना केली गेली की किंवा संविधानाच्या पुस्तकाची विटंबना केली गेली तर जो आरोपी असतो, जो विटंबना करणारा असतो, त्याला नेहमीच एक सांगितलं जातं का हा नाही काय ना माथे फिरो आहे, माथे.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.